हाय. तर आज न काही वेळ घालवता डायरेक्ट मुद्द्यावर बोलायचं. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. किती छान कविता, प्रेयर आधीच लिहिली गेली होती मराठीत. म्हणण्याचा अर्थ हेच की पशुप्राणी हे व्यक्तींसोबत किंवा कोणासोबत, कोणाच सोबत प्राणी मनुष्याला सोडून एकमेकासोबत संवाद साधू नाही शकत, कारण त्यांची भाषाच डेव्हलप झालेली नाही, न ही त्यांचा ब्रेन डेव्हलप झालेला आहे. पण व्यक्ती, मनुष्यच असा एक प्राणी आहे जो आपल्या भावना किंवा आपले शब्द आणि आपलं कम्युनिकेशन करू शकतो, संवाद करू शकतो. आणि आपणच जर संवाद नाही साधू शकलो तर त्याचा काय अर्थ होईल, नाही का? तर तसंच म्हणून ह्या कवितेचा अर्थ असं समजतो मी की माणसाने माणसाशी माणसासम वागणे म्हणजे रिस्पेक्टफुल विथ एम्पथी, प्रेमाने, रिस्पेक्टने कोणत्याही व्यक्तीसोबत बोलणे आणि त्याच्यासोबत तसं वागणूक करणे, चांगली वागणूक करणे. इवन दो समोर त्या व्यक्ती जर आपल्यासोबत वाईट वागत आहे, पण आपलं काम हे आहे की आपण चांगलंच वागावे, कारण जे काही आपल्याकडून जातं तेच आपल्याकडे मल्टिप्लाय होऊन येतं. मग जर आपल्याकडून चांगलं गेलं तर चांगलंच येईल आणि जर आपल्याकडून वाईट गेलं तर वाईटच येईल. तर आपल्याला जर चांगलं पाहिजे असेल तर आपण तेच जगायला द्यावं. कोणी पण असावं, जे आपल्यासोबत वाईट करत असेल त्यांना पण चांगलंच द्यावं, कारण आपल्याकडे ते मग मल्टिप्लाय होऊन येऊन वेगवेगळ्या रस्त्याकडून ते आपल्याकडे परत येतच असतं, वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याकडे परत येत असतं. तर लोकांसोबत लोकांसारखंच वागणे, माणसासारखेच वागणे आणि न कोणत्या प्राण्यासारखे वागणे. तर आजच्यासाठी एवढंच. मिलते हैं अगले व्हिडिओ में. भेटूया पुढच्या भाषेत.